लातूर तालुक्यातील कातपूर गावाजवळच्या पंकज लॉजवर वेश्या व्यवसाय, ग्रामीण पोलिसांची धाड, तीन महिलांची सुटका, पाच आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. लातूर पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांचे सक्त आदेश. Marathi News, लातूर प्रतिनिधी. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. लातूर शहरापासून जवळच असलेल्या कातपूर शिवारात पंकज लॉजवर हॉटेलच्या नावाखाली येथे बाहेर गावाहून महिला बोलावून तिथे वेश्या व्यवसाय चालविला जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावर लातूरचे पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांचे सक्त आदेशाने लातूरच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाच्या पथकाने शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी धाड टाकून तीन महिलांची सुटका केली असून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे लातूर ग्रामीण पोलिसांनी आज सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे.